नमस्कार, माणदेश भूषणमध्ये सर्वांचे स्वागत. आपण जो कार्यक्रम पाहत आहात तो कार्यक्रम आहे नेहरू युवा मंडळ पांगरी संचलित श्री बिरदेव प्राथमिक शाळा दहिवडी या शाळेचा 20वा वार्षिक स्नेहसंमेलनाचा आहे. आपण जे दृश्य पाहता ते दृश्य आहे प्रतिमेचे पूजन दहिवडी नगरपालिकेच्या नगरसेविका सौ मोनिका गुंडगे करत आहेत. सरस्वतीचे प्रतिमा आणि मार्गदर्शक शाळेचे कैलासवासी पांडुरंग दडस गुरुजी यांची प्रतिमा पूजन डॉक्टर सौ सुनीता जोशी यांनी केलेले आहे. कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमेचे पूजन करून करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमात सातारा प्राथमिक शिक्षक बँकेचे संचालक नितीन काळे, त्याचबरोबर राजेंद्र दडस, दादा दडस आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. नितीन काळे प्रतिमेचे पूजन करत आहेत. सरस्वतीचे आणि पांडुरंग दडस गुरुजी यांच्या प्रतिमेचे पूजन करत आहेत. ते प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत आहेत. ते नितीन काळे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन होत आहे. डॉक्टर वसुधा कर्णे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन होत आहे. अमृत चौगुले प्रतिमेचे पूजन करताना आपण दृश्य पाहत आहे. डॉक्टर वसुधा कर्णे मॅडम यांच्या हस्ते दीप प्रज्वलन होत आहे. डॉक्टर सौ सुनीता जोशी दीप प्रज्वलन करीत आहेत. दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम आपण पाहत आहे. सौ मोनिका गुंडगे दीप प्रज्वलन करत आहेत. अमृत चौगुले दीप प्रज्वलन करत आहेत. दादासाहेब दडस दीप प्रज्वलन करताना आपण पाहत आहे. राजेंद्र दडस हे त्यांच्यासोबत आहेत, तेही दीप प्रज्वलन करत आहेत.
शाळेचे मुख्याध्यापक दादा दडस सर व त्यांच्या सर्व शिक्षकांनी अतिशय मेहनतीने आणि कष्टाने अल्पावधीतच शाळेला एक नावलौकिक मिळवून दिलेला आहे. दहिवडी परिसरामध्ये एक अग्रगण्य शाळा म्हणून बिरदेव शाळेची ओळख आहे. खरं तर या शाळेचा पाया भक्कमपणे टाकण्याचं काम पांडुरंग दडस गुरुजी यांनी केलेले आहे आणि याच भक्कम पायावर आज ही शाळा प्रगतीच्या दिशेने वाटचाल करत आहे. बालाजी मंगल कार्यालयात 20वा वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम मोठ्या थाटात संपन्न झालेला आहे. पालक, विद्यार्थी आणि दहिवडीकर या कार्यक्रमात मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर वसुधा कर्णे यांचा सत्कार शाळेच्या वतीने होत आहे. सत्कार सोहळ्याचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. सो मोनिका गुंडगे यांचा सत्कार कार्यक्रम आपण पाहत आहे. त्यांचा सत्कार होत आहे शाळेच्या वतीने. डॉक्टर सौ सुनीता दोशी यांचा सत्कार होत आहे. अनेक मान्यवरांनी त्यांच्या भाषणामध्ये शाळेच्या कार्याचं कौतुक केलेलं आहे आणि त्यांच्या शाळेच्या भावी वाटचालीस मनापासून शुभेच्छा दिलेल्या आहेत. अतुल पोरे सर, नितीन काळे यांचा सत्कार करताना आपण पाहत आहे. शाळेच्या वतीने हा त्यांचा सत्कार झालेला आहे. अमृत चौगुले तरुण नेतृत्व आहे, त्यांचाही सत्कार खरात सर करत आहेत. सत्कार सोहळ्याचा हा कार्यक्रम आपण पाहत आहे. दादा दडस याशिवाय विक्रम खाडे या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. सत्कार सोहळ्याचं चित्र आहे. राजेंद्र दडस यांचा सत्कार होत आहे. शाल श्रीफळ देऊन हा सत्कार मान्यवरांचा होत आहे.
विक्रम खाडे यांचा हा सत्कार सोहळ्याचा कार्यक्रम आपण पाहत आहे. मान्यवरांचा सत्कार. या कार्यक्रमाला श्री चैतन्य नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन नंदकुमार खोत आलेले आहेत. त्यांचाही सत्कार शिक्षक सूर्यकांत दडस यांच्या हस्ते होत आहेत. सत्काराचे क्षण आपण पाहत आहे. सूर्यकांत दडस यांचा सत्कार खरात सर यांनी शाळेच्या वतीने केलेला आहे. याच कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती लाभलेली आहे ती म्हणजे सातारा जिल्हा परिषदेचे शिक्षण व क्रीडा समितीचे माजी सभापती ॲडव्होकेट भास्करराव गुंडगे काका यांचा सत्कार झालेला आहे. सूत्रसंचालनाची ज्यांनी जबाबदारी पेलली ते वीरधवल शिंदे यांचा सत्कार शाळेच्या वतीने होत आहे. आपण सत्कार सोहळ्याचं दृश्य पाहत आहे. या कार्यक्रमाला हजेरी लावलेल्या आहे ते ऑल इंडिया धनगर समाज maharashtra प्रदेशाध्यक्ष प्रवीण काकडे साहेब यांनी, त्यांचाही सत्कार मुख्याध्यापक दादा दडस सर यांनी केलेला आहे. सत्काराचा कार्यक्रम आपण पाहत आहे. खरोखरच आनंदाचा क्षण आपण हा पाहत आहे. पाटण तालुका प्राथमिक शिक्षक सोसायटीचे संचालक MD Dadas sir यांचा सत्कार मुख्याध्यापक दादा दडस सर करत आहेत. MD Dadas सरांचे शैक्षणिक कार्य सर्वांना प्रेरणादायक असेच आहे. या सत्कार सोहळ्यास, या कार्यक्रमास सातारा जिल्हा परिषदेचे सदस्य, माजी सदस्य अर्जुन तात्या काळे हे उपस्थित होते. विद्यार्थ्यांना घडवणारे हे सर्व शिक्षक वृंद आपण छायाचित्रात पाहत आहे. अतिशय कष्टाने विद्यार्थी घडवत आहेत. सर्व शिक्षक वृंद या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण पाहत आहे.